सर नमस्कार, तुमचा परिचय द्या सर.
नमस्कार.
ज्ञानेश्वर आनंदा भोसले, सांगुर्डी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
ओके, तालुका. ओके, आता आपण जो हा सर कांदा पाहतोय तुमच्याकडे किती महिन्याचा कांदा झालाय?
हा तीन महिन्याचा कांदा झाला.
तीन महिन्याचा कांदा आहे. तीन महिन्याच्या कांद्यामध्ये ही जी चमक दिसते सर, आता मी जवळून दाखवतो शेतकऱ्यांना, आणि ही जी मुळी दिसते सर खाली, आणि ही जी चमक आहे, जी लस्टर दिसते मी शेतकऱ्यांना बघा, ह्याचा कलर, ह्याची गुणवत्ता आणि क्वालिटी, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय याचा इनी दांड, ज्याला आपण
दहा
दीड
म्हणतो का दांड. मला सांगा ना सर, माझा जो अंगठा आहे याच्यापेक्षा मोठा आहे बघा ना, याच्यापेक्षा मोठा आहे. तुम्ही याच्याकडे बघा, मी तुम्हाला दाखवतो, माझा अंगठाच दिसत नाही सर बघा पाठीमागून.
तीन बोट आहे, तीन बोट डबल अंगठ्या एवढा आहे.
हा डबल अंगठा सर, जाडी किती आहे बघा ना, बघा मी तुम्हाला दाखवतो जाडी, आता शेतकऱ्यांना दाखवतो.
हो
याच्यामध्ये माझा हा पूर्ण हे मोकळं आहे आणि याची जाडी बघा या दांडाची.
हो,
आणि जर तुम्ही कांदाच बघायला गेला सर, कांद्याची बघा, म्हणजे जर तुम्ही जर पाहायला गेला तर कमीत कमी माझे चार बोटं बसतील अजून, एवढा मोठा कांदा आहे.
एक अंश. हो.
म्हणजे एका ठिकाणी नाही, तुम्ही कुठलाही कांदा बघितला, कुठलाही कांदा बघितला, आता मी खालचा कांदा उपटून दाखवतो आता बघा शेतकऱ्यांना. आता हा समजा कांदा आहे बघा, आता हा कांदा आहे, मी झटक्याला दाखवतो हा कांदा उपटून बघा, बघा, अरे बापरे सर, कांदा पहा, कांद्याची क्वालिटी काय हो का, हे बघा. तुम्ही जर शेतकऱ्यांना बघितलं, बापरे, हे बघा सर, कांदा आहे का काय आहे? कांदाच आहे
कोणताही कोणताही कांदा एकसारखा, कोणताही उपटा,
हा? सर याची मुळी पहा ना, याची मुळी पहा आणि हा कांदा पहा, कुठलाही कांदा समजा मी तिन्ही तिन्ही बघितला ह्याच्यामध्ये सर, पात
कोणताही उपटला तरी
पातीमध्ये पण
काय पात, आणि याचा दांड बघा ना, दांड दांड जर बघितला सर, जबरदस्त दांड आहे याच्यामध्ये.
पाहते रस उतरायचा आहे अजून.
आणि जर याची क्वालिटी बघितली सर, म्हणजे तुम्ही जर असा जर बघितला सर, माझा हात केवढा आहे बघा आणि कांदा केवढा आहे बघा सर, किती ग्रॅमचा कांदा असेल, काय वाटतंय तुम्हाला, किती ग्रॅमचा कांदा असेल?
चारशे ग्रॅमच्या पुढे भरेल.
चार
हा
हो,
तू बरं चारशे अजून माल
हा
माल उतरायचा
फुगणार आहे ना तो.
फुगणार आहे म्हणजे मला माझ्या अनुभवानुसार मला अजून पंधरा दिवस वाटतो या कांदा निघायला,
हो, पंधरा दिवस लेट आहे.
ठीक आहे.
म्हणजे हा पंधरा दिवसात निघणार आहे, शेवटचं पाणी एक.
एक एक शेवटचं पाणी द्यायचे
हा, आणि तुम्ही जर खाली पाहिलं की तुम्ही ह्या ऊस क्षेत्रामध्ये हा कांदा केलेला आहे, आंतरपिकामध्ये केलाय.
ऊस आंतरपिकात मध्ये केलं.
आंतरपीक
काय भानगड सर, हे जे लाल झरत कांदा दिसतोय, एवढी क्वालिटी दिसते याच्या माग, काय टाकलेलं तुम्ही?
हो, हे हे, कृषी अमृतचा आणि
हा
Basal dose
Basal dose.
Okay, काय टाकलं म्हणजे सुरुवात समजा तीन महिन्यापूर्वी जो सुरुवातीला तुम्ही कांदा लावणार होता
R N P
हो,
त्यावेळेस तर तुम्हाला SCTवैदिक काय माहिती नव्हतं.
एस टी होती काहीच नाही. राऊत सरांनी माहिती दिली, त्याच्यामुळे पूर्ण माहितीच घेऊन कृषी अमृत एकरी सहा बॅगा,
बर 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 हा बर okay
R N P H
R R M पीचा पूर्ण डोस, पहिला बेसल डोस खाली टाकून
बर बर ओके
लागवड
लावगण केलेली आहे.
ओके.
आणि नंतर दुसऱ्या डोसला एस एस एमचा पूर्ण तो एक पूर्ण डोस गेलाय.
सेम. हा, एस एस एमचा म्हणजे समजा पहिला जो डोस होता त्याला कृषी अमृतच्या सहा बॅग गेल्या, त्याच्यामध्ये आर एन पी एच जे होतं ते आर एन पी एच म्हणजे समजा रूट न्यूट्री हेल्थ पेस्ट हे साधारण किती पुढे गेले सर?
हो हो. आणि हं. सहा बॅगा गेलाय. हो. हं, हं.
याच्यामध्ये तीन तीन
ते तीन तीन पुढे टाकले होते
तीन तीन सरांकडनं झालं.
पुढे टाकल्या. आणि हे सगळं मिक्स करून मायक्रो चार्जर घेतलं होतं का त्याच्यामध्ये?
हो, मायक्रो चार्जेस
मायक्रो चार्जर होतं.
मायक्रो चार्जर बी घेतलं होतं.
घेतले. हो.
तो सगळा परिसर हा किती क्षेत्र आहे तुमचं सगळं टोटली?
एक एकर.
एक एकरचं आहे
एक एकर. म्हणजे एक एकरामध्ये तुमचा कांदा प्लस ऊस लावलाय. म्हणजे मला नुसार पहिला कांदा लावलेला दिसतोय, नंतर ऊस लावलेला दिसतोय.
कांदा प्लस ऊस.
नाही, आधी ऊस.
हो, नाही, ऊस लागवड करून कांदा.
अगोदर ऊस लावला.
हो.
हो, ऊस लावून ऊस कोरडीमध्ये सरीमवरून बॅत घेऊन ऊस आणि नंतर कांदे लावलेले.
हा, ओके, कांदे लावलेले आहेत.
ऊस मुख्य मुख्य पीक ऊस आहे यातलं.
यातलं मुख्य पीक ऊस आहे.
ऊस आहे, पण कांद्याला ट्रीटमेंट.
अंतर्गत पीक म्हणून तुम्ही कांदा घेतलाय.
हो, आंतरपीक म्हणून.
आंतरपीक म्हणून कांदा आहे.
तुम्ही जो एवढा मोठा कांदा पिकवलाय सर, पहिला बेसोडोस जे टाकला तुम्हाला, तुम्हाला आसपासच्या लोकांनी विरोध नाही केला?
हो
कारण हे जर क्षेत्र जर पाहिलं तुम्हाला आसपास तर हे सगळं केमिकल वापरतात आणि सगळं डोंगर भाग आहे सगळं शेजारचा.
हो, मग तेच. हो, सगळे सगळे इथे शंभर टक्के केमिकल. इथं स- शंभर टक्के केमिकल वापरतात.
हा हा हा
पहिल्यांदाच प्रयोग मी असा आपल्या माध्यम सरांच्या माध्यमातून केलेला आहे
पहिलाच प्रयोग आहे.
हा
की काय नेमकं एस एस टी वैदिकचं एक काय काय हे पाहण्यासाठी पहिला प्रयोग आहे हा.
एस सी टी मध्ये काय आहे बाबा? हा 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 बर.
की पण रासायनिकपेक्षा खर्च पण कमी आहे
पहिल्यामध्येच फरक.
हा,
आणि उत्पन्नाला बी समाधानी आहे. ते ह्या बाबतीत तरी समाधानी, उत्पन्ना बाबतीत समाधानी आहे.
म्हणजे शेतकरी ते म्हणून राहिले कांदा क्षेत्राने रडवलं, कांद्यामध्ये परवडत नाही.
हो हो. नाही, कांद्याचा
काल एका शेतकऱ्याने कमेंट केली, साहेब कांद्यामध्ये परवडत नाही, एवढी मजुरी झाली, अमुक झालंय तमुक झालंय, आणि तुम्ही तर म्हणताय की खर्च कमी होतोय,
खर्च कमी आहे. एस एस टी
तण कमी झाले.
तण कमी झालाय, काय बोलता?
वैदिक खर्च कमी आहे, तण कमी होतं,
कमी होते.
हा,
तण कमी होतं. दोन खुरापण्यामध्येच आहे आता हे.
फक्त दोन
दोन मध्ये होते.
हो हो
खुरापण्यामध्ये. अहो सर, लोकांचे एवढा कांदा बघण्यासाठी आज तर राहील लोक.
हो
माझ्या हिशोबाने सर चिंगळ्या निघतात.
हो
एवढासा कांदा शंभर ग्रॅमचा, लोक म्हणतात आमचा शंभर ग्रॅमचा कांदा निघाला तरी आमचा तीस टन जातोय,
पन्नास ग्राम.
हो.
असं म्हणतात ना कांदा. म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये मला सांगा, आपला तर चारशे ग्रॅमचा कांदा दिसतोय, अडीचशे तीनशे चारशे.
चारशे ग्रामचा कांदा, अडीचशे तीनशे तीनशे ग्रामचा आहे
अहो वजन काय सर, वजन काय
हो.
वजन होते.
वाटतं वजन पाहून?
हो
हा, तुम्हाला हे सगळ्या गोष्टीमध्ये जो पहिल्यांदा विरोध झाला तरी पण तुम्ही थांबले.
हो. नाही, ते तरी बी नाही, घरचे म्हणत होते की रासायनिक वापरा, पण नाही म्हणजे आपल्याला प्रयोग म्हणून करायचंच पहिल्यांदा, सक्सेस होऊ नाही ते नाही हो, पण पा काय होते ते तरी पाहू.
हा हा बर <laughs> बर, पाहू काय होतंय, काय झालं, काय अजून नुकसान झालं का?
पण हो, नाही, नुकसान नाही, फायद्यात त्याचे पन्नास टक्के तरी फायद्यात आहेच रासायनिक.
फायद्यात आहे, पन्नास कसं शंभर टक्के फायद्यात आहे ना.
हो, पण
मला सांगा ना, केमिकलचा कांदा जर आज केमिकलवर असता सर, साईज झाली असती का?
हो हो. नाही, साईज नसती झाली.
आणि मला सांगा ना, सगळ्यात महत्वाचं, ज्या जमिनीत तुम्ही उभं राहिले सर, जमिनी मला एकदम भुसभुशीत वाटायला लागली.
हो, भुसभुशीत आहेच ना.
हा, जमीन तशी जर बघायला गेली सर, एकदम तुम्हाला सांगतो पांढरतोंडी जमीन होती पहिली.
हो, एकदम पांढरं म्हणजे
म्हणजे मी गेल्या वेळेस विजिट मारली, मग मी तुम्हाला दाखवतो. याच आता हे क्षेत्र तुमचंच आहे आणि हे क्षेत्र बी तुमचंच आहे.
हो हो हो
मी तुम्हाला खाली दाखवतो जरा, जरा कॅमेरा वर करून दाखवा. तो पूर्ण पांढरी जमीन झाली बघा, जमीन पूर्ण पांढरी पडली सर. आणि अगदी तुम्ही जर इकडे बघितले ना ह्या जमिनी, या जमिनीमध्ये गेल्यापेक्षा फरक जाणवतोय, बरोबर आहे का नाही?
हो, जाणवतं जाणवतं.
कुठला कांदा, कुठलाही कांदा बघा. आता तुम्हाला इकडचा कांदा दाखवतो सर. आता हा कांदा बघा बरं का. आता हे कांदा बघा, तुम्हाला मी दाखवतो कांदा, इकडून दाखवा. हा कांदा बघा, कसा कांदा बघा. अरे बापरे सर, कलरला काय वाटतं तुम्हाला? हे जो कांदाचा कलर दिसतोय तुम्हाला, चमक दिसते, कोणताही कांदा बघा, काय वाटतं सर जी चमक जी दिसते तुम्हाला या कांद्यावरती,
कोणताही कांदा उपटा, कोणताही बघा, एक साईज, सगळे एक साईज.
एक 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 साईज चमक आहे, चमक आहे.
चमकच्या बाबतीत काय वाटतं? हा,
आणि ऊसाचे फुटवे पण बघा ना,
म्हणजे ऊस त्याच्यामध्ये अंतर्गत पीक ऊस असल्यामुळे त्याचे फुटवे चांगले झालेत.
ऊस त्याचे
त्यालाही फुटवे
हा, मला सांगा ना, हा झाला पहिला बेसोडोस, दुसरा बेसोडोस सांगा ना, दुसरा बेसोडोस किती टाकला तुम्ही?
पहिलं
दाणेदार टाकला होता.
दाणेदारच आहे पूर्णपणे.
म्हणजे सम्राट शक्ती आणि मिरॅकल.
सम
मिरेकल दोन
ओके,
हो
दोन एक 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 शक्ती हुमस गोल्ड एक
दोन दोन एक एक, म्हणजे दोन दोन बॅग घेतल्या आणि मिरॅकलची एक बॅग घेतली. त्याच्यामध्ये कृषी अमृत हुमस गोल्ड बॅग घेतली होती.
हे एक घेतले,
ओके, आणि कृषी अमृतचे किती बॅग घेतल्या होत्या
मग दुसऱ्या डोसला चार बॅगा घेतलेल्या आहे,
चार बॅगा टाकल्या
दुसऱ्या?
त्याच्यामध्ये हे मिक्स करून
अच्छा, म्हणजे
दाणेदार मध्ये चार
दाणेदारमध्ये मिक्स.
दाणेदारच्या मध्ये आपलं कृषी अमृत म्हणजे
हो,
चार बॅगा.
Samrat Shakti miracle plus micro charger plus चार बॅगा.
चार बॅग
हा सेकंड डोस तुम्ही टाकून घेतला.
हो
सेकंड डोस टाकलेला
सेकंड डोस टाकल्यानंतर काय तुम्हाला प्रतिक्रिया जाणवली? म्हणजे समजा कांदा आहे, कांद्याची साईज, गुणवत्ता, चमक याच्यामध्ये काय वाटलं?
आहे. जे बदल झाला जे दुसऱ्या पहिल्या डोसपेक्षा दुसऱ्या डोसमध्ये ना की त्याचे जे याचं पिकाची हे बोली भाषा जी असते ते व्यवस्थित
बर, हा हा, ते चेंज झाली,
दिसेल.
दिसते, चेंज झाली, चेंज झाली.
अगदी बरोबर. मला सांगा ना, ज्यावेळेस हार्वेस्टिंगला कांदा येतो सर, तो कांदा तर पूर्ण असं लोकांचे मरून पडल्यासारखे असतात का हो सर?
हो हो
बरोबर आहे ना?
हो हो हो
पार मरून पडल्याचं. तुमच्या ह्याच्यामध्ये जर बघा सर, हा तुमचा कांदा
अजूनही पात हिरवी आहे.
हो
हार्वेस्टिंगला आलाय, तुम्ही याची वेणी बघा, याची गोडी म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो गाढापणा, तो
हो
खूप खूप रस होता.
बघा एकदम, म्हणजे आजही त्याच्याकडे बघितलं असं वाटतोय कांदा. आणि बघा ना व्यवस्थित, अरे बापरे, हे बघा सर, इथून धरलाय मी, इकडे बघा.
पूर्ण पूर्ण
हो
हा, आणि सर याची जर का ही इनी सर, ह्याच्यामध्ये या इनीची म्हणजे तुम्ही जर जाडी बघितली सर, तुम्ही जर जरा जवळून दाखवतो शेतकऱ्यांना आता सर, ही जी आहे ना, ही हे बघा, हे बघा, हा काय जाडी याची, म्हणजे ह्याचं परिपूर्ण पोषण झालंय.
हो प्लास्टिक सारखे पान आहे, जबरदस्त
सॉइल चार्ज किती गेला सर याला
दहा लिटर सॉईल चार्जर गेले पूर्ण, तीन दहा लिटर गेले.
पूर्ण ह्याच्यामध्ये तीन महिन्यामध्ये दहा लिटर गेलं. ओके, आणि दुसरी गोष्ट, याला काय फवारणी दिली का? समजा energy booster, instant charger, size charger असं काय दिलंय का?
एक एक फवारणी झालेली आहे ना त्याची पण.
ह्याची
हो,
एनर्जी बूस्टर.
एनर्जी बुस्टरची एक फवारणी झाली.
एनर्जी बुस्टरची
हो,
तुम्हाला काय मध्ये करप्यासाठी, साईजसाठी असं काय करायला लागलं का हो?
नाही लागलं, काही करायला नाही लागलं याच्यामुळे काहीच करावं नाही लागत.
काही गरज नाही पडली. लोक तर म्हणतात की बाबा बुरशीनाशक, कीटकनाशकांचे भयानक स्प्रे मारतात.
हो, स्प्रे भरपूर स्प्रे मारतात का तर मी दुसऱ्या क्षेत्रामध्ये केलंय ना त्याचा आणि याच्यामध्ये समजा पन्नास टक्क्याचा फरक आहे.
हा हा, काय बोलता?
हो हो, पन्नास टक्के हो आहे.
अरे बापरे, हा एवढा फरक आहे दोन्हीमध्ये.
हेच दुसरे एक क्षेत्रात लावलेले आहे, अर्धा एकरचं आहे, त्याच्यात ह्या खर्चामध्ये काढलं तरी पन्नास टक्क्याचा फरक आहे.
हा हा,
आणि
खत खर्चात
खर्चामध्ये सुद्धा.
खर्चामध्ये खर्चामध्ये सुद्धा.
अरे शेतकरी मला सांगा ना, लोक जे म्हणतात की पन्नास टक्के खर्च वाचतोय, मुळात काय वाचतो?
आणि
म्हणजे नेमकं शेतकरी बरेच वेळ म्हणतात की आमचा पन्नास टक्के खर्च वाचतोय, एससीटी मध्ये काय नेमकं वाचतोय?
मुळात जमीन भुसभुशीत झाल्या जमीन भुसभुशीत झाल्यामुळं जे पिकाला पोषण मिळतं, त्याच्यामुळं तुमचं बाकीच्या ठिकाणी रासायनिकमुळं जमीन आवळत चालले आणि षष्टी ह्याने
हा बरोबर बरोबर. एस टी वैदिक मध्ये
पोकळ होते.
जमीन पोकळी पोकळ होत चालली जमीन.
पोकळ होत चालली. म्हणजे आता जो कांदा उपटला होता सर, आपण जो कांदा पाहिला सहज उपटला.
त्याला आता तिथे उपटलं उपटलं असतं तर या मुळ्या आल्याच नसत्या.
हा बाबा बाबा,
रासायनिकमध्ये मुळ्या ह्या आल्याच नसत्या, जमिनीमध्ये राहिल्या असत्या,
केमिकलमध्ये ना नाही येत मुळे. <laughs> हा.
खरं आहे का नाही?
<laughs>
परंतु ह्या सहज उपटल्या सर.
ह्या मुळ्या आल्या नसत्या.
आणि मुळ्यांचे जर बघितलं ना सर, सर या पांढऱ्या मुळे आहेत का दाबण्यासारखे मुळे आहेत सर?
हो,
हा, म्हणजे जर तुम्ही मुळी पाहिली, तिचा वरचा आकार पाहिला आणि वरचा जर त्याचा ग्रोथ पाहिला सर, एकसारखं आहे सगळं.
एकसारखं.
हा हा सॉइल चार्जर जे दहा लिटर तुम्ही सोडलं सर, त्याच्यामध्ये आज समजा हा प्लॉट जर रासायनिक खतांवरती असता सगळा
चार बोटा मुळे आहे.
हम्म.
शंभर टक्के रासायनिक खतांवरती, तर काय वाटतं, काय परिस्थिती असते आज?
नाही, आता याच्यापेक्षा पन्नास टक्केच आज उत्पन्न धरायचं आपण
हो बरोबर.
आणि साईज एवढी मिळाली नसती.
कमीच साईज तर नाहीच, पण पन्नास टक्के समजायचं.
हा,
आता जिथे समजा शंभर बॅगा मिळतात, रासायनिकला पन्नास मिळल्या असत्या, शिवाय प्लस खर्च वाढला असता.
बर. हा.
हम्म.
म्हणजे एक तर मजूर मिळत नाही आणि सगळ्यात महत्वाचं काय, तुमच्या खुरपणीला पैसे भरपूर लागू राहते.
मजुराची सगळ्यात मोठी समस्या आमच्याकडे. हो हो, खुरपणीला बी
आणि कृषी अमृतचा असा काय फायदा झाला का की ज्याने बाबा तुमचं तण कमी झालं, तुमच्या ह्याच्यामध्ये बाबा अतिरिक्त जे काही तणनाशक मारावं लागत होते ते कमी झाले, काय वाटतंय का असं?
त तणाचा बदल आहेच ना, नाही तर ह्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये खुरपणी करावं लागली असती पहिले.
हा, पहिली खुरपणी करावं लागली असती.
हो हो हो, तण तणाचा
म्हणजे काय वाटतं राऊत सर, तुम्ही इकडे आले त्याच्यामध्ये,
हो.
फरक पडतोच ना.
हा काय वाटतं राऊत सर, तुम्ही एवढे फिरतोय त्याच्यामध्ये काय वाटतंय सगळं पाहून तुम्हाला?
त्यांना नाही नाही, हे हे क्ष असा कांदा ह्या परिसरात नाही दिसला मला अजून.
हा हाय ना, याला काय कांद्याला नाव काय द्यायचं, म्हणजे काय जम्बू,
हाही जिथे ज्या ज्याने
<laughs>
जम्बू <laughs> कांदा जम्बू म्हणावं लागेल, कांदा जम्बू, नवीन पद्धत पाडावं लागेल, जम्बू कांदा.
ज्या ज्या हो हो म्हणजे
हा, ड्रॅगन मध्ये येते जम्बू साईज, तशी जम्बू म्हणावं लागेल, कारण आता जर मार्केटमध्ये गेलं तर चिंगड्याच सापडतात.
ते पण
हो, सगळे गोलटे
म्हणजे याचा अजून पन्नास टक्के रस
हा,
गोलटे
उतरायचा आहे.
आणि अजून पन्नास टक्के उतरायचं आहे मला
अजून पन्नास टक्के.
उतरायचं
वाटतंय सर. ह्या अजूनही ना कांदा
हा
अजून मुळ्यात जीव आहे.
सर कसा वाजतोय मी तुम्हाला दाखवतो. बघा कांदा, कांदा तर ह्याच्यामध्ये बघा, बघा वाजवा कसं आहे, दगड
हम्म. दगडासारखं वाटतं. टक टक आहे आत गर गर आहे.
हो, दगडासारखं
नुसता गर आहे याच्यात, गर आहे, गर गर टक टक, म्हणजे याच्यामध्ये गर साठलाय सर.
पूर्ण साईज
काय सांगाल जे शेतकरी आहेत आपले सगळे ह्याच्यामध्ये, काय सांगाल?
होते. हो, चांगलं आहे, हे वा वापरलं पाहिजे. आज गरज आज आज गरज आहे की जमीन कडक होत चालली, नापीक होत चालली, त्याच्यापेक्षा एस एस टी वैदिकच्या याच्या याने तुमची जमीन
हा, काय वापरलं पाहिजे बाबा, समजा वापरलं तर काय वापरलं पाहिजे? हा,
जमीन सुपीक होईल.
पोकळ होती, सुपीक होती. आणि सरांचं मार्गदर्शन
कांदा क्षेत्र अवघड केलं का सोपं बनवायचं काम केलं लोकांनी? आता जी लोक जे रासायनिक
अवघड.
हो, ते ते उलट अवघड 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 केलं, अवघड करीत चालले उलट रासायनिक.
वापरू राहिले त्यांनी अवघड केलं का सोपं करायचं केलं काम केलं? कांदा एवढं सोपं पीक, पण त्याला एवढं अवघड आणि किचकट करून ठेवलं, एवढं भीतीदायक वातावरण तयार करून ठेवलं. कांदामध्ये सर लोकांचे पैसे जिथं व्हायला पाहिजेत तिथं आज लोक लॉसमध्ये आहेत.
लॉस आहे, लॉस
जिथं कांदा तुम्हाला हसवायला पाहिजे ते कांदा रडू राहिला.
रडवत.
म्हणजे आज सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम काय की कांद्या शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये जे लोक हुशार होती असे सगळे शोध लोकांनी हुशार हुशार शोध लावत गेले,
हम्म. शोध शोध लावत गेले,
आणि
म्हणजे पोषणावर काम करायच्या ऐवजी त्याच्या संरक्षणावर शोध लावत गेले.
संरक्षणावर शोध लावत गेले.
मुळात काय कांदा हा जास्त दिवस टिकत नाही ना, त्यामुळं
हा हा
नाही तस
मार्केटमध्ये सुद्धा कायम अपडाऊन होतो.
नाही पण टिकत का नाहीये,
तसं आता याला
पण जर हा कांदा जर टिकला तर शेतकऱ्यांना सुद्धा एक सारखं मार्केट बाराही महिने मिळत जाईल
आता
मिळणार आहे. हा
निश्चित.
मार्केटला रेट असल्यामुळे हे नाही, ते जर ठेवलं असतं तर खरंच हे होईल, पण मार्केट असल्यामुळे हे काढणार आहे.
हम्म
चालेल.
आणि मला सांगा ना, मार्केटमध्ये हा जर कांदा गेला ना सर, याला पहिले ह्याच्यात विकला जाणार सर, पहिले ह्याच्यात अशी चमक आणि अशी ही दाखवा ना मला कशी चमक याच्यामध्ये.
ठेवून आता हा हो हो
आणि अशी
चमक आहे.
आहे ना, आहे ना.
मुळी सर मला सांगा, हार्वेस्टिंगच्या कांद्याला हे नाही पाहायला भेटत.
नाही,
आणि एवढी साईज कुठलाही कांदा उचला आणि कुठला कुठलाही कांदा दाखवा, म्हणजे एकच नाही, तुम्ही कोणता जरी कांदा पाहिला सर, कोणताही उपटा बघा, कोणताही, हा आणि सगळ्या दाण्या बघा एक ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये.
कोणताही उपटा, कोणताही उपटा, कुठलाही पहा, सगळे एक, सगळे एकसारखे.
हा तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं सर?
हो.
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं इथे?
राऊत
Raut sir.
Raut सरांनी केले.
Okay Raut sir नमस्कार, तुमचाही परिचय द्या.
नमस्ते. मी जयवंत राऊत, मुक्काम मामुर्डी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ओके ओके खूप खूप धन्यवाद सर.